आता नवीन करप्रणाली आणि जुनी करप्रणाली या दोन करप्रणालीची जी तुलना केली तर एक अ, सर्वसामान्य करदाती तुम्ही मी तर कुठली चूज करावी आणि को कशा म्हणजे त्या दोघांची कंपॅरिझन कशी सांगाल तुम्ही आता काय फायदा कुठून घेता येईल?
आ- <laughs> कुठून घेता येईल? येस, सर्व सर्वच करदात्यांना हा प्रश्न आमच्या म्हणजे आम्ही ॲज अ कर सल्लागार पण सांगतो. आमच्याकडे बरेच सगळेच करदा दाते येतात आणि आम्हाला विचारतात जुनी चांगली की नवी चांगली.
हं.
आणि मग त्यामध्ये मग आम्ही असं सांगतो की तो पहिलं आम्ही त्यांचे पॅरामीटर्स जे आहेत ते चेक करावं लागतात आम्हाला, की बाबा तुम्ही ह्या वर्षामध्ये पहिलं इन्व्हेस्टमेंट किती केलेली आहे.
ते चेक करतो. हं.
जर इन्व्हेस्टमेंट केली असेल सपोज, तर म्हणजे इन्शुर लाईफ इन्शुरन्स पण घेतलं, ट्युशन फी घेतली, होम लोन पण आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वजावट करून बघतो त्याच्या स्लॅब रेटप्रमाणे, ओल्ड रिजिमप्रमाणे, पहिली जुनी प्रमाणात पण टाकून बघतो.
हं. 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 हं.
त्यांनी प्राप्तिकर जो विभाग आहे त्यांनी एक उत्तम सोय केलेली आहे.
हं, हं. हं.
त्यांनी त्यांची जी वेबसाईट आहे income tax dot G O V dot इनची डॉट इंडियाची, त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली एक कॅल्क्युलेटर दिलेलं आहे.
हं, हं. हं.
ते कॅल्क्युलेटरमध्ये ती अकाउंट तुम्ही टाकायची, डिडक्शन टाकून मग ओल्ड रिजिमनी पण टाकता येते, न्यू रिजिमनी पण टाकता येते, आणि त्याच्यातनं कंपॅरिझन दिसतं की किती माझा कर वाचतो आहे किंवा कुठे जास्त बसतो आहे.
हं. चालतंय. हं, हं. हं.
आणि त्या हिशोबाने काही लोकांनी आमच्या इथून आम्ही त्यांना सजेस्ट केलं आणि मग त्यांनी जर कमी वाचत असेल ओल्ड रिजिम जर, तर ओल्ड रिजिममध्ये तुम्ही रा राहणं सोयीस्कर बऱ्याच लोकांनी ठेवलं.
हं.
पण न्यू रिजिममध्ये कसं तुम्हाला म्हटलं जसं जर जास्त उत्पन्न आहे तर काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी न्यू रिजिम पण ऑप्ट केलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे असं आम्ही रेकमेंड नाही करत, आम्ही त्यांना विचारतो की आपण असं असं आहे, कमी मार्जिन असेल आणि जर फिजिबल असेल पगारदार व्यक्तींना नवी कर प्रणाली आणि जुनी कर प्रणाली दरवर्षी ऑप्ट करता येते, पण बाकीच्यांना करता येत नाही.
हं. हं. अच्छा.
तुम्ही न्यू रिजिममध्ये गेलात की तुम्हाला ओल्ड रिजिम घेता येत नाही.
हं, हं. आता न्यू रिजिममध्ये साधारणतः किती अ, लोक येऊ अ, येतील किंवा काय वाटतं?
नाही, आज ऑलरेडी बहात्तर टक्के प्राप्तिकर दाते जे आहेत ते न्यू रिजिममध्ये ऑलरेडी गेलेले आहेत.
हं. हं, हं. गेलेले आहेत. हं.
त्यामुळे ते शंभर झाले की माझ्या अंदाजे न्यू ओल्ड रिजिम पण गेली.
गेली.
त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की एक ल सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आज प्राप्तिकर तुम्ही जेव्हा भरता तेव्हा प्राप्तिकर, बचत आणि गुंतवणूक, तर बऱ्याच लोक आज प्राप्तिकर जो आहे म्हणजे प्राप्तिकर वाचवण्यासाठी गुंतवणूक करतात.
हं. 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 हो, हो.
असं न करता आता हळूहळू सवय आपल्याला लागते आहे पुढे जाऊन की जर तुमच्याकडनं हे ए टी सी काढून घेतला, ए टी सी सर्वात आवडता विषय आहे सगळ्यांचा गुंतवणुकीसाठी, का तर त्यातनं मग लोक गुंतवणूक करतात, मग तो A T C E L S S पण आहे, कारण इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम्स आहेत काही, त्यामध्ये पण दीड लाखाची तुम्हाला हे मिळते, सूट मिळते, दीड लाखापर्यंत ए टी सी अलाउड असतो.
हं. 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 हो. हं. सूट मिळते. हो.
आणि होम लोनमध्ये पण मिळते, होम लोन किंवा प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये.
हं.
त्यामुळे कसं होतं की गुंतवणुकी गुंतवणूक ही सेपरेटच पाहिजे.
हं.
म्हणजे प्राप्तिकरासाठी गुंतवणूक करणं ही सवय आता कुठेतरी मोडण्याची गरज आहे.
हं. हं.
हीच आपल्याला सरकार लावते नवीन प्रणालीनुसार.
हं. कर कर प्रणालीनुसार.
नवीन प्रणालीमध्ये गेला की तुम्हाला ऑटोमॅटिकच गुंतवणूक तुम्ही सेपरेट ठेवाल, पण तुम्ही जे पूर्वी दीड लाख कव्हर करायचे मला पी पी एफमध्ये टाकतो मी, शेवटचे दहा दिवस झाले तर पन्नास हजार कमी आहेत पी पी एफमध्ये टाकले, हे लोक करतात एकतीस मार्चला.
कुठलंच कर होत नाही. हं. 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 हं, हं, हं.
एकतीस मार्च ही डेडलाईन असते कुठले, कारण आपली फायनान्शियल इयर हे एक एप्रिल ते एकतीस मार्च असतं.
हो, हो. एक एप्रिलपासूनच. हो.
तर त्या वर्षामध्ये दीड लाख कव्हर करायचं टार्गेट बऱ्याच लोकांना होतं, पण न्यू रिजिममध्ये गेल्यापासून लोक आता मग त्याकडे बघत नाहीत, जेवढं मला आवश्यक तेवढं ते गुंतवणुकी करतच राहतात ते, असं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.